नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये ईश्वरीने मात्र आता अर्णवला सर्व काही सांगितलेलं आहे, परंतु अर्णव ऐकायला तयार नसतो. ईश्वरीवर तो विश्वास ठेवत नाही. त्यानंतर आता वल्लरी आकाशला म्हणते की माझ्या डोक्यावर हात ठेवायचं आणि शपथ घ्यायची की तू नम्रताशी लग्न नाही करणार म्हणून. आता आकाश काही शपथ घेत नसतो, तो आता रडतच मात्र वल्लरीकडे बघत असतो. त्यानंतर आता इकडे अर्णव ईश्वरीला म्हणतो की हे बघ, ज्या बाईच्यामुळे माझ्या आईने आत्महत्या केलेली आहे तर त्या बाईच्या मुलीशी मी माझ्या भावाचं लग्न नाही करू शकत. हे ऐकून आता ईश्वरीला जबर एक धक्का बसतो. ईश्वरी पाहतच असते. त्यावरती आता ह्या सर्व गोष्टीचा राकेशला खूप आनंद होतो. राकेश लगेच आता ईश्वरीला म्हणतो की आज मात्र तुझे अर्णव सर तुला जी काही तुझी इच्छा आहे ती पूर्ण करणार होते, तर काय झालं त्या इच्छेचं, हवेत उडून गेलीस का? त्यामुळे हे बघ, मी तुला अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, मी तुला सांगतो की तू माझ्याकडे ये परत. तेव्हा लगेच आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी रागाने त्याला धमकावत म्हणते की हे बघ, तुझा शेवट मात्र नक्की आहे, लवकरच मात्र अर्णव सर तुझी सगळी काही पाप आहे तर ती अगदी बाहेर काढणार आहे. तेव्हा आता रागाने ईश्वरीने राकेशला चांगलं धमकावलेलं असतं आणि आता राकेश मात्र घाबरतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.